मतदार यादी आणि त्यावर चाललेलं राजकारण. मुंबईपासून पुण्यापर्यंत सध्या सगळीकडे चर्चा आहे. मतदारांचं नाव गायब होणं, खोटी नावं दिसणं आणि त्यावरून सुरू झालेलं सत्य मोर्चा आंदोलन. मुंबईत नुकताच मोठा मोर्चा झाला. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस गट. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांनी मिळून सत्य मोर्चा काढला. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं, सरकार मतदान यादीत गडबड करतंय. माझ्या कुटुंबाचं नावच काढण्याचा प्रयत्न झाला. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, मतदार यादी प्रक्रिया पूर्ण पारदर्शक आहे. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, मतदार यादी प्रक्रिया पूर्ण पारदर्शक आहे आणि विरोधक मुद्दाम वाद निर्माण करत आहे. म्हणजेच दोन्ही बाजू तयार. एक बाजू म्हणते लोकशाही धोक्यात, तर दुसरी बाजू म्हणते सगळं व्यवस्थित चाललंय. मतदार यादी म्हणजे लोकशाहीचा पाया. जर तुमचं नाव गायब झालं तर तुम्ही मतदानच करू शकत नाही, म्हणजे तुमचा आवाज बंद. म्हणून उद्धव ठाकरे, अजित पवार आणि नाना पटोले हे म्हणतायत, आधी मतदार यादी स्वच्छ करा, मग निवडणूक घ्या. आणि फडणवीसांचं म्हणणं, मतदार यादी ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे. दोन्ही बाजूचं म्हणणं योग्य वाटतं, पण जनता विचारते, अखेर खरं कोण बोलतंय? संजय राऊत म्हणाले, हा मोर्चा लोकशाही वाचवण्यासाठी आहे. तर बीजेपीचे आमदार अतुल भातखळकर म्हणाले, मोर्चा म्हणजे फक्त मीडिया शो आहे. या टोलाटोलीच्या खेळात सामान्य माणूस मात्र म्हणतो, माझं नाव तरी आहे ना यादीत? राजकारणी एकमेकांवर आरोप करत राहतील, पण लोकशाहीचं भविष्य आपल्या बोटावरच्या निशाणावर ठरवतं. लोकशाहीचा खरा नेता तोच जो जनतेचं नाव मतदार यादीत ठेवतो, फक्त फोटोवर नाही, यादीत खरंच असलेलं नाव. मग विचार करा, मतदानाच्या दिवशी तुमचं नाव असेल का?